Hold up.
तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल माळगाव पुन्हा तुमचं स्वागत करतो राहुल ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आपण चाललो आहे फिरायला. टोपी बघून समजलं असेल कुठे चाललो आहे, एकविरेच्या दर्शनाला. व्हिडिओ हिंदी मराठी मिक्स असणार आहे आणि नेहमीप्रमाणे मंथन, मी आणि अजून एक मित्र आहे वेदू. पटापटा जाऊ. खूप खूप म्हणजे खूप लेट झालं आहे. 6ची गाडी आहे, 5:45 झाली, अजून आपण इथेच आहे. तर पटापटा पळू, चला पहिले. ट्रेन आलेली आहे, अजून आलेली नाही, येते. हम लोग आ गए कर्जत में. पूरा टाइम इधर खड़े रह के स्ट्रगल्स स्ट्रगल्स. दिखेगा नहीं इंजन. हम लोग आ गए, इधर इंजन डिस्पैच होगा. तो देखो, तीन तीन इंजन लगे थे चढ़ाने के लिए, क्योंकि इतना डेंजर घाट है इसलिए तीन तीन इंजन लगे थे. अभी डिस्पैच हो गए, थोड़े लेट आ गए हम टीसी के डर से, पर टीसी था नहीं. अरे यार, एक्सपोज ना करो भाई. ये तीन तीन इंजिन लगे थे चढ़ाने के लिए. उसके पीछे भी देखो, तीन इंजिन लगे, दिख रहे नहीं. हे बघ, त्याच्या मागे पण तीन लागलेत बघ, उतरवायला पण तीन लागलेत. फाइनली लोनावाला आ गए, अभी देखते हैं क्या सीन शॉट है. लोनावाला में उतर के अभी रिक्शा पकड़ा है एकवीरा के लिए. ये लोग बोलते हैं 100 रुपया, बार्गेनिंग करने के बाद हो जाता है. कम करोगे तो, थोड़ा बार्गेनिंग करोगे तो हो जाएगा. तो रिक्शा पकड़ के जाते हैं. थक गए पूरा पूरा टाइम खड़े होके आए. कल्याण से पूरा खड़े हो, एक ट्रेन छोड़ दिया, इतना रश था, दूसरा ट्रेन पकड़ के आए. तो फटाफट और जाते हैं, पहले दर्शन करते. फायनली आम्ही पोहोचलो एकविरेला. हे पाय फर्स्ट मंदिर आहे खालचं. वरनं इकडनं शिड्या आहेत, शिड्याने वरती जायचं आपल्याला.
दक्षिणा देऊन.
तर पोहोचलोय फायनली एकविरेला आपण. म्हणजे वरती पण जाऊ शकतो आपण बघ तिथे. 25 रुपयाचा कुपन काढायला लागतं काहीतरी.
कॅन्सल.
व्ह्यूच भारी आहे वरनं तो बघ. आणि आत स्क्रीनवरचं दर्शन, आत नाही होऊ शकत, आत अलाउड नसेल कॅमेरा. आणि हे आई माऊलीचा उदो उदो. मी दुसऱ्यांदा आलो एकविरेला. जेवढा वेळ आलो तेवढा वेळ कमी आहे.
स्क्रीनवरचं दर्शन आहे, आत तर मोबाईल अलाउड नसेल. एवढी गर्दी नाही झाली, संपली. दर्शन एकदम प्रॉपर दर्शन करून झालं आमचं, बघू शकतो सगळ्यांचं एकदम प्रॉपर थांबून बिंबून दर्शन करून झालं, दर्शन करून झालं.
हा व्ह्यू दाखव रे भाई, व्ह्यू दाखव.
व्ह्यूच खतरनाक. ओ भाई, वरती बघा सही वाटतंय त्या ढगांमुळे.
वेदू
एक नंबर व्ह्यू आहे. दर्शन करून झालं, अजिबात गर्दी नव्हती, नॉर्मल गर्दी होती, नॉर्मल. एवढी काय गर्दी नव्हती.
आता गर्दी वाढली आहे.
आता आम्ही गेल्यानंतर गर्दी फुल रास झाली आहे. टोपी पुरं इथं लागलंय सिंदूर वगैरे. स्ट्रगल चालू है यहाँ पे रील्स बनाने का. झालं का?
बघायचं पाहिजे.
तुझा फर्स्ट अटेम्प्ट आहे रील्स. हा हागला साला, काय पिऊन येतो काय माहित. आता आलो स्टेशनवरती, हालत फुल टाईट आहे, फुल म्हणजे फुल टाईट आहे.
त्याच्याकडे विचार,
एवढी टाईट आहे की आम्ही इथं बसलोय, बिचारे वेदूला पाठवलंय तिथे पाण्याची बॉटल घ्यायला.
त्याच्याकडे विचार ना.
आमच्या चालायची
जिरा सोडा आहे का? जिरा सोडा आहे का विचार.
लिटरली आमच्या चालायची पण ताकद नाही. बिचारा वेदूला पाठवलंय, कारण की तो जो आमच्या ते काय
जो बारीक आहे.
जो बारीक आहे, जो जाऊ शकतो पटकन तिकडनं या जिन्या दोन चढत चढत आणि पटकन नाही जमणार पोटामुळे. बाई गेलाय आता.
स्प्राईट स्प्राईट
ये जे ये बाहेर बघ ना, बाहेर
जीव बॉटल घेऊन नंतर बाहेर जाऊ.
बाहेर जाऊ नये, बाहेर जाऊ नये, तुम्ही जाऊन या, नाही तर मला नाही जमणार बाई.
मी जातोय.
वेदू बिचारा आमचा एवढे जिने चढून गेला एक पाण्याच्या बॉटलसाठी. हालत आमचे फुल टाईट झाले, सगळे फुल थकले. नाईट शिफ्ट, हा नाईट शिफ्ट, हा पण नाईट शिफ्ट, मी पण नाईट शिफ्ट करून सकाळी आलो इथे. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो फिर.